नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मराठी भाषेला घेऊन जे वाद निर्माण होत आहेत, काही ठिकाणी वाद निर्माणामध्ये भांडण देखील होत आहेत, तर महाराष्ट्र शासनाने याबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर आपण या GR देखील पाहूया. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील केंद्र शासनाची कार्यालये, बँका, विमा कंपन्या, रेल्वे व इतर कार्यालय यामध्ये त्रिभाषा सूत्रांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, तर या निर्णयामध्ये पहा काय सांगितलेलं आहे. महाराष्ट्र राज्यभाषा अधिनियम 1964 मधील तरतुदीनुसार मराठी ही राज्याची राजभाषा आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील केंद्र सरकारची सर्व कार्यालये, बँका, विमा कंपन्या, रेल्वे इत्यादीमध्ये इंग्रजी व हिंदीसोबत मराठी भाषा वापर करण्याबाबत 2017 रोजीच्या परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सदर कार्यालयामध्ये इंग्रजी व हिंदीबरोबरच मराठी भाषेच्या वापराबाबत पाठपुराव्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आलेली होती. 2019च्या स्तरावरील देखील पत्रान्वये सूचित करण्यात आलेले होते. या अशाच प्रकारचे देखील GR निर्गमित केलेला होता. तसेच त्रिभाषा सूत्रानुसार राज्यातील केंद्र शासनाची कार्यालये, बँका, विमा कंपन्या इत्यादी कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापराबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी कशाप्रकारे कार्यवाही करायची याबाबत देखील सर्वसमावेशक अशी सूचना 2020च्या या परिपत्रकांमध्ये देण्यात आलेल्या आहेत. तथापि राज्यातील बँकिंग, दूरध्वनी, टपाल, विमा, रेल्वे, मेट्रो, मोनोरेल, विमान प्रवास, गॅस, पेट्रोलियम, कराधान इत्यादी सेवा पुरवणारे जे कार्यालय आहेत, तसेच केंद्र शासनाची अन्य कार्यालये देखील आहेत इत्यादीमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार कार्यवाही होत नसल्याबाबत अनेकदा शासनास विविध माध्यमातून तक्रारी देखील प्राप्त झालेल्या आहेत. लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत देखील वेळोवेळी सूचना करण्यात आलेल्या आहेत. तसेच याबाबत लेखा आक्षेप देखील उपस्थित करण्यात आलेले आहेत. सबब ही जी काही बाब आहे ती त्रिभाषा सूत्रांच्या काटेकोरपणे अंमलबजावणी अनुषंगाने हे केली जात नसल्याबाबत देखील शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. यासाठी शासनाने या परिपत्रकामध्ये आता कठोर याच्यामध्ये पाऊल पुढे उचललेले आहेत. याच्यामध्ये त्रिभाषा सूत्राच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने वाचा देखील शासनाच्या परिपत्रकामध्ये काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी असे देखील याच्यामध्ये सूचित करण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या जिल्ह्यातील केंद्र शासनाची सर्व कार्यालये, बँका, विमा कंपन्या, रेल्वे व अन्य कार्यालये यामध्ये त्रिभाषा सूत्रानुसार मराठी भाषेचा वापर करण्यात येतो किंवा कसे याबाबत पडताळणी करावी. सदर कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर करण्यात येतो किंवा कसे याबाबतचे स्वघोषणापत्र देखील संबंधित कार्यालयांकडून विहित नमुन्यात घ्यावे. सदर स्वघोषणापत्र उपरोक्त नमूद कार्यालयांनी दर्शनी ठिकाणी सूचना फलकावर प्रदर्शित केले आहे किंवा कसे याबाबत देखील या कामासाठी जिल्हा व तालुका स्तरावर नेमलेल्या समन्वय अधिकाऱ्यांमार्फत आढावा देखील त्यांना घेण्यात यावा. जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की 2020च्या रोजीच्या परिपत्रकासोबतच्या तपासणी सूचनेनुसार सदर स्वघोषणापत्र नसल्यास तपासणी सूचिकानुसार स्वघोषणापत्रावर सादर करण्याबाबत संबंधित कार्यालयाकडे पाठपुरावा देखील करून घ्यावा.
तसेच PG portal व आपले सरकार प्रणाली व इतर माध्यमातून मराठी भाषेचा वापर होत नसल्याबाबत प्राप्त तक्रारींचे वेळीच निराकरण होण्याच्या अनुषंगाने देखील संबंधितांकडे पाठपुरावा करावा. तपासणी सूचीतील सर्व मुद्द्यांची पूर्तता करण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांनी जिल्हा स्तरावरील पालकमंत्री किंवा लोकप्रतिनिधी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकांना संबंधित केंद्र शासनाच्या कार्यालयामधील कार्यालय प्रमुखांना आमंत्रित करून त्रिभाषा सूत्रानुसार मराठी भाषेच्या वापराबाबत त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करावी. भाषा संचालक यांनी देखील 2020च्या रोजीच्या ज्या परिपत्रकासोबतच्या तपासणी सूचीनुसार सर्व मुद्द्यांबाबतचा अहवाल सर्व जिल्हाधिकारी यांच्याकडून प्राप्त होतो किंवा कसे याबाबत देखील त्यांनी आढावा घेऊन ज्या जिल्हाधिकारी यांच्याकडून तपासणी सूचीनुसार अहवाल प्राप्त होत नाही त्यांच्याकडे पाठपुरावा करून सदर अहवाल प्राप्त करून घ्यावा व विहित कालावधीमध्ये शासनास तसे सादर करावे. तर अशा सर्व ठिकाणी आता मराठी भाषा हे कंपल्सरी करण्यात आलेले आहे. ज्या ठिकाणी असे निदर्शनास आले की भाषेचा वापर केला जात नाही तर त्यांच्याबाबत शासन देखील आता कठोर पाऊल उचलणार आहेत. मित्रांनो, तर आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की विचारा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इतरही मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.